शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता रागिणीचा पर्दाफाश होणार आहे. पण या सगळ्यामध्ये निर्लज्ज रागिणी स्वतःला वाचवण्यासाठी स्वतःला वाचवण्यासाठी नवऱ्याचा बळी द्यायला निघालेली आहे. म्हणजे आता आपण या प्लॅनमध्ये अडकतोय असं म्हटल्यावरती तिने आता राजा काकांना या प्लॅनमध्ये अडकवण्याचा विचार केलेला असतो. पण नियतीने या वेळेला रागिणीची साथ दिलेली नसते. आता रागिणीला ज्या वेळेला तांडेलचा कॉल येतो, तांडेल तिच्यावरती खूप चिडतो आणि तो म्हणतो, मॅडम तुम्हाला समजतंय का, तुमच्या घरातली माणसं माझा शोध घेत आहेत आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीच करता येत नाहीये, तुमचं लक्ष कुठे आहे? यावरती रागिणी म्हणते, ए तांडेल, तू नाही मला शिकवायचं की मी काय करायचं आणि काय नाही ते. हे बघ, माझं माझ्या घराकडे नीट लक्ष आहे, तू तुझ्यापुरतं बोल, तुझ्या बायकोनी काही सांगितलं नाही ना? यावर तांडेल म्हणतो, शंभर टक्के माझ्या बायकोने काहीच सांगितलेलं नाहीये. यावरती मग मात्र रागिणी म्हणते, कसं काय तू मोठ्या कॉन्फिडंटली सांगू शकतोस, ती भूमी आहे, तुला कळतंय का, ती भूमी काहीही करू शकते, ती कोणत्याही प्रकारे माहिती काढू शकते, तुला वाटतंय तितकी ती साधी सोपी सरळ नाहीये. तू लवकरात लवकर एक काम कर, या सगळ्यामध्ये तू सगळ्यामध्ये तुझ्या बायकोला डिटेल माहिती विचार आणि मी जे सांगते ते कर. तांडेल म्हणतो, काय करायचं? यावरती रागिणी सांगते, जर तुला पकडला गेलास, मी तुला वाचवण्याचा प्रयत्न करेनच, पण जर तू पकडला गेलास तर डायरेक्ट ना असं असं करायचं, असं म्हणत रागिणी एक भन्नाट प्लॅन सांगते. या प्लॅन मागे तिचं हे सगळं वेगळंच असतं, या प्लॅन मागे तिचा असलेला डाव वेगळा असतो. तांडेल म्हणतो, पण मी पकडला जाणारच ना. यावरती रागिणी सांगते, पण मी बाहेर राहणं महत्वाचं आहे, तरच मी तुला बाहेर काढू शकेन. जर तुला बाहेर राहायचं असेल तर तुला माझा ह्या प्लॅनचा भाग व्हावंच लागेल, या प्लॅनमध्ये सामील व्हावंच लागेल. यावर तांडेल म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जसं म्हणाल तसं करायला मी तयार आहे, पण जर मला तुम्ही सोडवलं नाहीत तर मात्र तुमचं नाव घ्यायला मी कमी करणार नाही. यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे, मी ना तुझं सोडवेन, तुला शंभर टक्के सोडवेन, असं म्हणत ती तांडेलला आपला प्लॅन सांगते. आणि या प्लॅनमध्ये राजा काकांना अडकवण्याचा प्लॅन असतो. म्हणजे जर का जर का तू पकडला गेलास तर घरी येऊन राजा काकांचं नाव घे. पण ॲक्च्युली ज्या वेळेला हे सगळं घडलेलं असतं त्यावेळेला राजा काका राजा काका हे तिकडे नसतातच, कारण बोटीवरचा अपघात झाल्यानंतर राजा काका आलेले असतात आणि या गोष्टीची रागिणीला विसर पडलेला असतो. आणि याच वेळेला राजा काकांकडे एक माणूस पाठवून आता रागिणीने त्यांच्या सह्या सुद्धा घेतलेल्या असतात. रागिणीने त्याला सांगितलेलं असतं की आपल्या कंपनीचे आपल्या कंपनीचे ऑफिसचे काही कागदपत्र आहेत, त्यांच्यावरती तुम्ही सह्या करा, असं म्हणत आता मात्र राजा काकांना या सगळ्यामध्ये अडकवत या सगळ्यामध्ये अडकवत रागिणीने स्वतःची मान बाजूला करण्याचा विचार केलेला असतो. राजा काकांना या सगळ्याबद्दल काहीच माहीत नसल्यामुळे ज्यांनी ज्या पेपरवरती रागिणीने सह्या करायला सांगितले त्या पेपरवरती राजा काका सह्या करतात. आणि आता त्यावेळेलाच नेमकी रागिणी त्यांच्याशी फोनवरती बोलत राहते.
जेणेकरून जेणेकरून या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये राजा काका अडकले जावे आणि या सगळ्याचं खापर राजा काकांच्या माथी फुटावं. म्हणून आता रागिणीने हा सगळा डाव रचलेला असतो आणि मग मात्र राजा काका या डावात अडकतात. ते पटापट पटापट सह्या करायला लागतात. सह्या करून झाल्यावरती मग मात्र तो माणूस म्हणतो ठीक आहे मी निघतो. तोपर्यंत तांडेल आपल्या बायकोला फोन करून म्हणतो हे बघ, तू मला सांगितलंस की तू त्यांना काहीच नाही सांगितलेलं आहेस, पण तरीसुद्धा मला आता असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू त्याच्याशी काय काय बोललीस हे सगळं सत्य मला कळायलाच पाहिजे. यावरती मग मात्र इकडे त्याची बायको म्हणते तुम्ही काय सांगताय मला, मी तिला काहीच नाही सांगितलं, म्हणजे खरं सांगू का तर तुमचा फोन येत होता ना तो पण नाही मी उचलला. तांडेल म्हणतो ठीक आहे, बरं झालं फोन नाही उचललास ते. असं म्हणत तांडेल विचार करतो की ही रागिणी काहीही बोलबडते, एवढं काय करू शकणार आहे ही भूमी, ही भूमी माझं काही वाकडं करू शकत नाहीये, असा विचार करत तांडेल एकदम सेफ राहतो. पण त्याच वेळेला भूमी आणि आकाश आणि प्रशांत हे तिघजण सी I D गायकवाडांना कॉल करतात. सी I D गायकवाडांना कॉल करून तो नंबर त्यांच्यापर्यंत दिलेला असतो. मग सी I D Gaikwad तो नंबर ट्रेस करून तांडेलला पकडतात आणि घरी आणतात. सी I D गायकवाडांनी नंबर ट्रेस केलेला असतो हे भूमीला ते फोन करून सांगतात आणि आम्ही त्याला घरी घेऊन येतोय, पण शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या घरात कुणाला काही कळू देऊ नका असं म्हणत, तुमच्या घरात कुणाला काही कळू देऊ नका असं म्हणत त्याने आता सी I D गायकवाडांनी योग्य ती खबरदारी घेतलेली असते. कारण तुमच्याच घरातला एक माणूस त्याला सामील आहे ना, मग तो माणूस सावध होईल, तिकडून पळून जाईल आणि तांडेल पकडला जाण्यापेक्षा तुमच्या घरातला माणूस पकडला जाणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून आता घरात कुणाला काहीही कळू न देता भूमी डायरेक्ट अटॅक करते. भूमी आकाशला सांगते, आत्तापर्यंत जी व्यक्ती तुला लपून छपून त्रास देत होती, तुला मारण्याचा प्रयत्न करत होती, त्या व्यक्तीपर्यंत सी I D Gaikwad पोचलेत आणि त्या व्यक्तीचा बरोबर खेळ खतम झालेला आहे. रागिणी गडबडते, म्हणजे आता तांडेल पकडला गेला की काय? पण नाही नाही, माझा प्लॅन असा फेल होऊ शकत नाही, असं कसं तांडेलपर्यंत हे पोहोचतील? नाही नाही, तांडेलपर्यंत पोहोचूच शकणार नाही. तितक्यात रागिणी सांगते आणि आकाश हा आहे तुझा गुन्हेगार, दे तू याला जी शिक्षा द्यायची ती दे, असं म्हणत आता मात्र भूमीने तांडेलला समोर आणलेलं असतं. सी I D inspector तांडेलला घेऊन समोर येतात. तांडेलला घेऊन समोर आल्यावरती मग मात्र आकाश त्याच्याकडे पाहतच बसतो आणि का तुझा आणि माझा काय संबंध, तू मला जा बोटीवरती मारण्याचा प्रयत्न का केलास असं म्हणत आता मात्र तांडेलवरती प्रश्नांचा भडीमार होतो. तांडेल बोलायला काही मागत नसतो. मग चिडलेले गायकवाड खाडकन तांडेलच्या एक थोबाडीत आणि बोल काय जे आहे सत्य ते बोल लवकर असं म्हणत तांडेलला ते बोलतं करायला लागतात. तोपर्यंत तांडेल तर पप करतो. अजून मार खाल्ल्यावरती तांडेलला बोलणं भागच पडलेलं असतं. तांडेल सांगतो हो मी तुम्हाला सांगतो, या सगळ्यामध्ये मला मला हे सगळं करायला भाग पाडलं होतं. यावरती सी I D म्हणतात कोण? मग मात्र तांडेल राजा काकांकडे बोट दाखवायला लागतो. आता आकाशला कळत नाही की हा राजा काकांकडे बोट का दाखवतोय. हाच रागिणीचा प्लॅन असतो. म्हणजे रागिणीने आपल्यावरती आलेला वार आता मात्र इकडे राजा काकांवरती परतवलेला असतो. मुद्दाम राजा काकांना या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी हा प्लॅन केलेला असतो. कारण कारण आपला स्वतःची मान सोडवण्यासाठी जी बाई आपल्या मुलाला पण या सगळ्या प्रकरणामध्ये पाडू शकते तिला नवरा काय चीज आहे. नवऱ्याला या प्रकरणामध्ये पाडणं हे तिच्यासाठी खूप सोपं असतं आणि म्हणूनच राजा काकांना या प्रकरणामध्ये तिने अडकवलेलं असतं. पण बराच वेळ होतो तरी सुद्धा आकाशचा या प्रकरणावरती काही विश्वास बसत नाही. आकाश बराच वेळ राजा काकांकडे पाहत बसतो. राजा काका अस्वस्थ होतात आणि काय रे, तुला कधी मी पाहिलं? मी तुला तर पाहिलंच नव्हतं असं म्हणत राजा काका सांगतात, मी तुला पाहिलेलं नाही. त्याच वेळेला तांडेल म्हणतो, असं काय करताय तुम्ही? तुम्हाला आठवतंय का तुमच्या बंगल्याच्याच बाहेर तुम्ही मला सुपारी दिली होती या सगळ्याची, आणि त्यानंतर मी आत्ता मध्ये आलो तेव्हा तुम्ही मला पैसे दिलेत कारण तुम्ही मध्ये गायब होतात. आता हा सगळा प्रकार तांडेलने असा रंगवून सांगितलेला असतो की राजा काका या प्रकरणामध्ये अडकतील आणि मग मात्र तो सगळा प्रकार समोर येतो. त्यावेळेला तांडेल म्हणतो, असं काय करतायत, तुम्हीच मला पॅकेट दिलं ना काही दिवसापूर्वी. काही दिवसापूर्वी मुद्दाम तांडेल राजा काकांना धडकलेला असतो आणि हातामधून औषधाचं पॅकेट खाली टाकलेलं असतं. तो प्रसंग राजा काकांना आठवतो आणि राजा काका म्हणतात, काय बोलतोयस तू, मी तुला कुठे बघितलं? यावरती तो सांगतो, ठीक आहे मग तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा. कारण तांडेल कॉन्फिडंट असतो की राजा काकांनीच हे सगळं केलेलंच आहे, कारण हा रागिणीचा डाव असतो, त्यामुळे ती आधीपासून हा डाव खेळत असते की जर आपल्यावरती आलं तर सेफ साईड म्हणून राजाला अडकवायचं. आता मात्र राजा काकांना तो प्रकार आठवतो आणि ते म्हणतात, काय रे, त्या दिवशी तर औषधासाठी तू धडकला होतास. तांडेल म्हणतो, नाही नाही अहो तुम्ही मला पॉकेट दिलं आठवतंय का, सीसीटीव्ही फुटेज बघा चला. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये खरंच सगळं दिसत असतं. मात्र आता इकडे आकाश गडबडतो, पण तरी सुद्धा आकाशचा या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. आकाश तडक आत येतो आणि अभिजितला थडाथड मारायला लागतो. अभिजितला मारायला लागल्यावरती रागिणी म्हणते, त्याला का मारतोयस, त्याने काय केलंय? आकाश म्हणतो, राजा काका असं कधी करणारच नाहीत, हे सगळं दुसरं कोणाचं तरी प्लॅनिंग आहे. आता रागिणी गडबडते. आकाश म्हणतो, आत्या तू मला अडवू नकोस, मला माहिती आहे हे सगळं कुणी केलेलं आहे, हे अभिजित शिवाय दुसरं कोणाचं काम नाहीये. आत्या हे तुला माहिती होतं का? असं म्हणत तो आता रागिणीवरती संशय घेतो. रागिणी रडण्याची ऍक्टिंग करते, मला कसं काय माहिती असेल? पण या सगळ्यामध्ये कॉन्फिडंट असलेला आकाश इतकं मात्र ओरडून ओरडून सतत सांगत असतो की नाही, राजा काका असं काहीही करणार नाहीत, या सगळ्यामध्ये अभिजितचा डाव असू शकतो आणि त्यांनी राजा काकांना अडकवण्यासाठी हे सगळं केलेलं असू शकतं. अभिजितचा अभिजितवरती संशय घेऊन आकाशने अर्धसत्य जाणलेलं असतं आणि रागिणीवरती पण त्याला संशय आलेला असतो. आता रागिणीची हकलपट्टी कशी करणार? राजा काकांना अडकवण्याचा डाव तर फेल झालेला आहे, पण रागिणीचं सत्य कधी समोर येणार पाहणं रंजक ठरणार.